ACTIVE MAHARASHTRA, आवाज जनतेचा.
तर आज मालेगावला आपण
बुधवारी 11 डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री Devendra fadnavis हे मालेगाव वोट जिहादचा पैसा घोटाळ्यातले तक्रारदार व साक्षीदार हे माझ्या सोबत जे बसलेले आहेत त्यांना भेटणार आहे. मुख्यमंत्री महोदयाची माझी काल रात्री चर्चा झाली. मालेगावच्या या 14 तरुणांना 18 वर्ष, 20 वर्ष, 22 वर्ष, त्यातना काही कॉलेज महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत, काही बेरोजगार आहेत, यांच्या नावाने यांची फसवणूक करून ज्या पद्धतीने सिराज मोहम्मद आणि वोट जिहाद गँगनी ठरवून हिंदू मुलांना पुढे ठेवलं, त्यांच्या नावाने बँक अकाउंट उघडले, फसवाफसवी केली आणि हा घोटाळा केला. या निर्दोष तरुणांना स्वयं मुख्यमंत्रींनी बोलवलं आहे. मी या त्यांच्यापैकी जयेश मिसाळच्या घरी पण आज जाऊन आलो. मुख्यमंत्री स्वतः या 14 लोकांची चर्चा करणार आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने हा खूप मोठा घोटाळा आहे. निवडणुकीच्या वेळेला हा घोटाळा उघडकीस आला. मालेगाव नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेत 114 कोटी रुपयेचा घोटाळा झाला. हे पैसे देशभरातले 21 बँका, 21 राज्यातून 201 ब्रांचेस मधून बँक अकाउंट मधून पैसे इथे आले. या 14 लोकांच्या खात्यातून सिराज मोहम्मद, अक्रम मोहम्मद नागाणी, यांच्याद्वारा हा पैसा सिराज मोहम्मद, अक्रम मोहम्मद नागाणी, शेख शाहबाज, जाफरभाई नबीबल्ला, अमीर वाघरिया, अब्दुल कादिर भगाड असे 27 सिराज मोहम्मद अँड गँग च्या खात्यात हा पैसा 114 कोटी रुपये ट्रान्सफर झाला. त्या 27 खात्यातून हा पैसा अहमदाबाद, सुरत, मुंबई हवाला ऑपरेटर द्वारा तिथे पाठवण्यात आले. तिथून सुमारे 600 कोटी रुपये, सॉरी, यात एकंदर असं लक्षात आलं की ही एक टोळी, हे बँक ऑफ आपल्या नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक एक, अशा प्रकारचे अनेक घोटाळे झाले. एकंदर सिराज मोहम्मद आणि त्याचे 27 त्याचे जोडीदार त्यांच्या खात्यातून 1000 कोटी रुपये त्यांच्या खात्यात आले. 1000 कोटी रुपये तिथून अहमदाबाद, सुरत, मुंबईचा हवाला ऑपरेटरकडे ट्रान्सफर झाले. त्यापैकी 600 कोटी रुपये दुबईला गेले. 100 कोटी रुपये, 100 कोटी रुपये रोख हे बँकेतून काढण्यात आले. काही मालेगावमधून, काही अन्य ठिकाणाहून या हवाला ऑपरेटर द्वारा. आणि ते 100 कोटी रुपये ऑक्टोबर महिन्याचा तिसरा आठवड्यात, तिसरा चौथा आठवड्यात वोट जिहाद अभियान चालवणाऱ्या लोकांमध्ये वाटप मालेगाव द्वारा करण्यात आलं.